Lawrence Bishnoi गँगशी संबंध असलेल्या Khushnuma Ansari उर्फ मॅडम जहर हिला दिल्ली पोलिसांनी अलीकडेच अटक केली आहे. या एका अटकेने देशभरात पुन्हा एकदा एक मोठी चर्चा पेटली की भारताच्या अंडरवर्ल्डमध्ये महिलांची भूमिका नेमकी किती मोठी होती किंवा आहे. त्या महिला फक्त कोणाच्या तरी छायेतच काम करतात की स्वतःचं संपूर्ण गुन्हेगारी साम्राज्य सुद्धा उभं करू शकतात? या प्रश्नाचं उत्तर मॅडम जहरच्या पण खूप आधी गुजरातमध्ये एका साध्या हाऊसवाईफ असलेल्या बाईने दिलं होतं, जी एकेकाळी गुजरातमध्ये डर आणि दहशतीचं प्रतीक बनली होती. कोण होती ती बाई आणि काय होता तिचा अंडरवर्ल्डवर इम्पॅक्ट आणि हे मॅडम जहरचं प्रकरण नक्की काय सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी संकल्प पाटील आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. आधी बिश्नोई गँगच्या Khushnuma Ansari उर्फ मॅडम जहरचा विषय काय ते सांगतो. तरी Khushnuma Ansari उर्फ मॅडम जहर उर्फ नेहा हिचं नाव दिल्ली पोलिसांच्या तपासात समोर आलंय. तिच्यावर आरोप आहे की ती लॉरेन्स बिश्नोई याच्या गँगच्या ड्रग नेटवर्कशी संबंधित आहे. झालेल्या इन्व्हेस्टिगेशननुसार ती दिल्लीमध्ये एक ब्युटी पार्लर चालवत होती आणि त्या ठिकाणाचा वापर गँगशी संबंधित हालचालींसाठी होत असल्याचा संशय आहे. तिच्यावर ड्रग सिंडिकेटमधले काही भाग सांभाळणं, शस्त्रांच्या हालचालींमध्ये मदत करणं आणि देखरेखीची कामं पाहण्याचे आरोप आहेत. तिचं नाव गँगशी संबंधित शूटर बॉबी कबूतरशी सुद्धा जोडलं जात आहे. ही मॅडम जहर आता चर्चेत आल्यानंतर तिच्यापेक्षा डेंजर अशा लेडी डॉनची चर्चा सुरू झाली. त्या कोण होत्या तर त्या म्हणजे Santokben Jadeja. मी या बाईचा उल्लेख डेंजर यासाठी केला कारण तिच्या हयातीत तिने तब्बल चौदा हत्या केल्या आहेत. पण एक सामान्य हाऊसवाईफ डॉन बनली कशी? तर तिच्या आयुष्यात अचानक आलेल्या ट्विस्टची ही गोष्ट आहे. त्या काळात अंडरवर्ल्ड पूर्णपणे पुरुषांच्या ताब्यात होतं. अशा वातावरणात एका बाईने थेट एका गँगची लीडरशिप करणं ही एक मोठी गोष्ट होती. मूळच्या गुजरातमधल्या पोरबंदर भागात राहणाऱ्या संतोकबेन सुरुवातीला एक हाऊसवाईफ म्हणून आयुष्य जगत होत्या. त्यांच्या पतीचा लोकल गुन्हेगारी विश्वाशी संबंध असल्याच्या चर्चा होत्या. पण एकोणीसशे शहाऐंशी साली जेव्हा त्यांच्या पतीची हत्याच झाली, तिथून संतोकबेन यांच्या आयुष्याने पूर्णपणे वेगळा रस्ता पकडला. अनेकांचं म्हणणं आलं की पतीच्या मृत्यूने त्यांना पूर्ण हादरवून टाकलं होतं आणि त्याच वेळी त्यांच्यात सुडाची भावना प्रखर झाली होती. संतोकबेन यांनी फक्त बदला घेण्यापुरतंच न थांबता नवऱ्याच्या गँगचा ताबा स्वतःकडे घेतला. हळूहळू त्यांनी लोकल लेवलवर आपला प्रभाव वाढवायला सुरुवात केली. खंडणी वसुली, दुसऱ्या गँगवर हल्ले असे सगळे प्रकार करत त्यांचं नेटवर्क त्यांनी मजबूत केलं. त्या काळात पोलीस रेकॉर्ड्सनुसार त्यांच्या नावावर शेकडो गुन्हे नोंदवले होते. जवळपास चौदा मर्डर्समध्ये त्यांचं नाव जोडलं गेलं होतं आणि त्यांच्या गँगमध्ये शंभर ते पाचशे लोक काम करत असल्याचं सांगितलं जातं. पण यांचं वैशिष्ट्य फक्त गुन्हेगारीत नव्हतं, तर त्यांच्या राजकीय प्रवेशात होतं. त्यांनी राजकारणात एंट्री घेतली आणि एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव या काळात गुजरात विधानसभेत आमदार म्हणून काम केलं. म्हणजेच एकीकडे त्यांच्यावर गंभीर गुन्ह्यांचे आरोप होत होते, तर दुसरीकडे त्या लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्या होत्या. अंडरवर्ल्डमधला प्रभाव थेट राजकीय कॉरिडॉरपर्यंत पोहोचला होता. आज हे कॉमन असलं तरी त्या काळी नवीन होतं. यामुळे त्या इतरांपेक्षा वेगळ्या ठरल्या. पुढे त्यांच्या आयुष्यावर Godmother नावाने सिनेमा सुद्धा बनला. या सिनेमात शबाना आझमी यांनी प्रमुख भूमिका साकारली होती आणि त्या रोलसाठी त्यांना नॅशनल अवॉर्ड सुद्धा मिळाला होता. या सिनेमामुळे संतोकबेन यांची गोष्ट पूर्ण देशात पोहोचली. दोन हजार अकरा साली संतोकबेन यांचं निधन झालं, पण त्यांचं नाव आजही भारताच्या अंडरवर्ल्डच्या इतिहासात ठळकपणे घेतलं जातं.
या santokben Jadeja असोत की खुशबू अन्सारी, या दोन्ही उदाहरणांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की अंडरवर्ल्डमध्ये महिलांची उपस्थिती ही काही नवीन नाहीये, फक्त त्यांचं स्वरूप आणि काम करण्याची पद्धत आता बदलली आहे. एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकात लोकल गँग, हिंसक कारवाई आणि राजकीय संबंध महत्त्वाचे होते, तर आजच्या काळात ड्रग्ज नेटवर्क, इंटरस्टेट कॉन्टॅक्ट आणि डिजिटल कम्युनिकेशन आणि लॉजिस्टिक्स यांना जास्त महत्त्व आहे. गुन्हेगारीचं स्वरूप आता अजून जास्त कॉम्प्लिकेटेड झालंय. संतोकबेन यांच्या काळात त्यांचा स्थानिक समाजावर थेट प्रभाव होता. त्यांच्या आवाजाने लोक घाबरायचे, पण काही लोकांच्या मते त्यांनी लोकल कम्युनिटीमध्ये काही सामाजिक मदतीची कामही केली होती, ज्यामुळे त्यांना एवढा सपोर्ट मिळाला. यालाच डबल इमेज म्हणतात. एकीकडे गुन्हेगारीचे आरोप तर दुसरीकडे सामाजिक नेत्या. या दोन्ही गोष्टी हेच दाखवतात की महिला फक्त गँगस्टरची पत्नी किंवा हेल्पर इतक्यापुरत्या मर्यादित नाही राहत, तर काही वेळा त्या थेट डिसिजन मेकिंगचाच भाग असतात किंवा इंडिपेंडेंटली सुद्धा पुढे येतात. या दोघींच्या गोष्टीवरून पुन्हा एकदा ही गोष्ट सिद्ध होते की अंडरवर्ल्डचा इतिहास हा फक्त पुरुषांचा नाहीये, तर महिलाही त्यात त्यांची वेगळी आणि कधी कधी तर धक्कादायक अशी छाप सोडतात. काय वाटतं तुम्हाला या विषयावर? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा लगावबत्ती.